नमस्कार. आज आपण भुलाबाईचे अजमेरी टोपी मखमली टोपी हे गीत ऐकणार आहोत. अजमेरी टोपी मखमली टोपी, बाळ खेळीतो दिव्याच्या वेळी. बाळाची आई कुठं गेली, गेली असेल सुताराकडे. सुतार दादा सुतारीनबाई, बाळाचा पाळणा झाला की नाही? आता मी देतो देते मग मी देते, असे करिता उशीर झाला. रडून बाळाने अंकात केला, झो झो रे बाळा झो. अजमेरी टोपी मखमली टोपी, बाळ खेळीतो दिव्याच्या वेळी. बाळाची आई कुठं गेली, गेली असेल सोनाराकडे. सोनार दादा सोनारीनबाई, बाळाचे चाळ झाले की नाही? आता मी देते मग मी देते, असे करिता उशीर झाला. घरी बाळाने अंकात केला, जो जो रे बाळा जो. अजमेरी टोपी मखमली टोपी, बाळ खेळीतो सांजेच्या वेळी. बाळाची आई कुठं गेली, गेली असेल कुंभाराकडे. कुंभार दादा कुंभारीनबाई, बाळाचे खेळणे झाले की नाही? आता मी देतो मग मी देतो, असे करिता उशीर झाला. रडून बाळाने अंकात केला, जो जो रे बाळा जो. अजमेरी टोपी मखमली टोपी, बाळ खेळीतो दिव्याच्या वेळी. बाळाची आई कुठं गेली, गेली असेल शिंप्याकडे. शिंपी दादा शिंपीन बाई, बाळाचे झबले झाले की नाही? आता मी देतो मग मी देतो, असे करिता उशीर झाला. घरी बाळाने अंकात केला, जो जो रे बाळा जो. धन्यवाद.